खोके सरकार, टक्केवारी सरकार, टक्केवारी सरकार, लुटारू सरकार, खोके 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 सरकार, अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, अरे खोके सरकार, खोके सरकार, लुटारू सरकार, टक्केवारी सरकार, टक्केवारी सरकार, टक्केवारी सरकार, टक्केवारी सरकार.
चाळीस टक्के कमिशन घेणाऱ्या सरकारचा, चाळीस टक्के कमिशन घेणाऱ्या सरकारचा.
तर आपण पाहतोय विधान भवनामधली ही दृश्य आहेत. विरोधकांचं आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, आपण पाहतोय विधान भवनाच्या पायऱ्यांवर आता विरोधक आक्रमक झालेले आहेत, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच आपण पाहत आहोत की विधानसभेच्या खरं तर पायऱ्यांवरती विरोधक आक्रमक झालेले आहेत. स्वतः आमदार जितेंद्र आव्हाड जे आहेत ते विठ्ठल रखुमाईचा खरं तर एक स्टॅच्यू घेऊन हातामध्ये उभे आहेत, प्रतिमा घेऊन उभे आहेत आणि विठ्ठलापासून रुक्मिणीला करणाऱ्या अधिकार असो अशा पद्धतीच्या घोषणा सुरू झालेल्या आहेत. सोबतच जशा पद्धतीने बजेट सादर झालेलं आहे त्या बजेट बजेटच्या संदर्भात देखील निषेध खरं तर या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. राज्य सरकारवरती कर्जाचा डोंगर असताना त्यांनी खरं तर योजना जाहीर केलेल्या आहेत आणि त्याच्याचमुळे सरकारकडे पैसा नसताना तिजोरीमध्ये खळखटा खळखळाट असताना सुद्धा योजनांचा जो घोषणांचा जो पाऊस पडलेला आहे त्याच विरोधात खरं तर सत्ताधाऱ्यांकडून आता खरं तर घोषणा सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यापूर्वी आपण पाहत आहोत की काही सत्ताधारी आमदार जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातला एक पोस्टर घेऊन.
अगदी नक्कीच रुपाली, तर आपण पाहतोय विधान भवनामधून ही दृश्य साम टीव्हीच्या माध्यमातून विरोधकांचं आंदोलन सुरू आहे सध्या.
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा
शेतकऱ्यांना थापा मारणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणीला थापा मारणाऱ्या सरकारचा,
सरकारचा, एमपीएससी मध्ये घोटाळा करणाऱ्या सरकारचा, विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळणाऱ्या सरकारचा.
लगा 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 लगा.
शॉक लगा, शॉक लगा, शॉक लगा, शॉक लगा, शॉक लगा, शॉक लगा.